नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत बाहेर हॉटेलमध्ये मिळतात तसे क्रिस्पी, कुरकुरीत आणि चटपटीत स्वीट कॉर्न. बाहेर मिळतात तसे गरमागरम विकतच्या सारखे क्रिस्पी, टेस्टी, चटपटीत स्वीट कॉर्न आपण घरी सहज बनवू शकतो. आपण सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अतिशय सोपी आणि खायला तितकीच टेस्टी. रेसिपीला सुरुवात करूया. हे घेतले आहेत मी 2 वाट्या फ्रेश स्वीट कॉर्न. तुमच्याकडे जर फ्रेश स्वीट कॉर्न नसेल तर तुम्ही फ्रोझन सुद्धा घेऊ शकता, पण जर तुम्ही ताजे घेतले तर अधिक चांगलं. पातेलीमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं, त्यात टाकते मी अर्धा टीस्पून मीठ, या छोट्या चमच्यानी अर्धा चम्मच हळद. पाणी आता थोडंसं गरम होऊ द्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात हे स्वीटकॉर्न टाकून द्यायचे. याला 5 मिनिट तरी आपल्याला शिजू द्यायचं आहे. 5 मिनिट याला शिजवा मीडियम फ्लेमवर. हे शिजल्यानंतर हलके होऊन वर यायला लागतात. अजून याला 2 मिनिट शिजू द्यायचे. 3 मिनिट झाले, हे होत आले. दाणे पण आता छान अगदी मोठे मोठे झाले, बघू शकाल आपण. आणि कलर पण छान आला, कारण आपण हळद टाकली त्याच्यामुळे थोडीशी हळद टाकायची. याला आता एका चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं, यातलं पाणी बाजूला करून घ्यायचंय. याला मी चाळणीमध्ये काढून घेतलं, यातलं पाणी पूर्ण निघून गेलं आणि याला थोडंसं आता थंड होऊ द्यायचं या दाण्यांना. जोपर्यंत हे पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करायची नाही. ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे. हे कॉर्न मी थंड झाल्यानंतर बाउलमध्ये काढून घेतले. आता हे थंड झालेले आहे. यात टाकायचं आहे आपल्याला आता कॉर्नफ्लॉवर किंवा कॉर्नस्टार्च. हे टाकायचं आहे आपल्याला 2 टीस्पून म्हणजे 2 चमचे. आणि हा आहे मैदा, हा पण घ्यायचा आहे आपल्याला तेवढंच जेवढं आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं तितकंच, 2 चम्मच. थोडंसं मीठ टाकावं लागेल, कारण आपण आधी मीठ टाकलेलं आहे मकई ते उकळताना, पण काय होतं ते निघून जातं पाण्यामध्ये. ह्याला मिक्स करताना हाताने मिक्स करू नका, चमच्याने किंवा स्पॅच्युलाने कशानेही मिक्स करा. जर तुम्ही हाताने मिक्स केलं तर काय होईल, हे असे चिपकतील एकमेकांना, त्याच्यामुळे याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या. प्रत्येक स्वीट कॉर्नच्या दाण्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर लागलं पाहिजे आणि हे थोडेसे ओले असल्यामुळे कसं लागतं ते व्यवस्थित. स्वीट कॉर्नच्या प्रत्येक दाण्यावर मैद्याचं आणि कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग आलं पाहिजे.
हे आपल्याला कोरडे वाटतील. यात टाकायचं फक्त अर्धा टीस्पून पाणी, जास्त पाणी टाकू नका. आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. पहिले मी अर्धा चम्मच पाणी टाकून मिक्स केलं, आता पुन्हा अर्धा चम्मच पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. एका वेळेस 1 चम्मच पाणी टाकू नका. पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं. यावर पुन्हा 1 टीस्पून आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता याला व्यवस्थित कोटिंग येईल, कारण आपण दोनदा तीनदा पाणी टाकून त्याला मिक्स केलेलं आहे. बघू शकाल आपण आता कॉर्नवर व्यवस्थित कोटिंग आलेलं आहे. हे स्वीट कॉर्न आता आपल्याला असे चाळणीमध्ये याच्यामध्ये टाकून थोडेसे आपल्याला हलवून घ्यायचे, म्हणजे जे एक्स्ट्रा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आहे ते निघून जाईल. असे सर्व करून टाकायचे आणि नंतर याला एका वेगळ्या डिशमध्ये काढून घ्यायचं. हे सर्व स्वीट कॉर्नचे दाणे मी एका डिशमध्ये काढून घेतले आणि उरलेलं कॉर्नस्टार्च ते होतं ते बाजूला ठेवून दिलं. आता कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं. तेल बिलकुल जास्त तापवायचं नाही, अगदी कमी. आणि एक स्वीटकॉर्न आपल्याला याच्यामध्ये स्वीटकॉर्नचा दाणा टाकून बघायचा, कारण कसं असतं हे अंगावर उडायची शक्यता असते, त्याच्यामुळे हाय फ्लेम अशी ठेवू नका, सध्या लो फ्लेम ठेवा. बस असंच तेल आपल्याला तापलेलं पाहिजे. याच्यामध्ये आता आपण हे बाकीचे स्वीटकॉर्न टाकूया आणि गॅसची फ्लेम मी अगदी कमी ठेवलेली आहे. हे तळताना मात्र एक काळजी घ्यावी लागत असते, कारण हे अंगावर उडायची शक्यता असतं. त्याच्यामुळे काय होतं, हे झाकण आपण असं अर्ध याच्यावर ठेवायचं. ही सेफ्टी मात्र आपण घ्यायची. पूर्ण झाकू नका, वाफ जायला थोडीशी जागा राहू द्या. आणि आता याला लो फ्लेमवरच थोडंसं 2 ते 3 मिनिट याला तळून घ्यायचं. याला हलवायची गरज नाही, ते आपोआप वर येतील. बऱ्याचदा असं होतं स्वीट कॉर्न फुटतात आणि अंगावर उडतात, त्याच्यामुळे ही काळजी मात्र तुम्ही अवश्य घ्या. हे सर्व आता बघू शकाल आपण आपोआप वर आले. आता थोडंसं वाटल्यास झाकण काढू शकतो आपण. याला एकदा हलवून घेऊ. एकही स्वीट कॉर्न आपला फुटला नाही. आता याला क्रिस्पी होईपर्यंत, छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं. आणि थोडीशी आता गॅसची फ्लेम आपण वाढवली तरी चालते. आणि तुम्हाला जर भीती वाटत असेल पुन्हा, तर तुम्ही याच्यावर पुन्हा थोडं झाकण ठेवा.
एकदा ते तेलामधून वर आले की शक्यतोवर तर ते फुटत नाही. बघू शकाल, हे छान आता क्रिस्पी झाले, अगदी मस्त गोल्डन. याला काढून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने तुम्ही दुसरी बॅच सुद्धा तळून घ्या. फक्त तेवढी काळजी घ्या तळताना. मी सुद्धा तळून घेते. तळल्यानंतर हे सर्व एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्रा तेल यातलं निघून जाईल. सर्व कॉर्न तळून झाले माझे, बघू शकाल आपण किती मस्त अगदी कुरकुरीत. आता याला आपल्याला फोडणी घालायचे. कढईमध्ये टाकायचं थोडंसं बटर, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. बटर थोडं गरम झाल्यानंतर हे आहे आलं आणि लसण 1 टीस्पून, तुम्ही चिरून सुद्धा टाकू शकता. माझ्याकडे पेस्ट तयार होती म्हणून मी ती टाकली. 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या थोडंसं परतवून घ्यायचं. आणि तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर तुम्ही एक छोटा कांदा टाकू शकता याच्यात बारीक चिरून, पण मी कांदा नाही टाकणार आहे. मिरची थोडी परतवल्यानंतर त्यात टाकते 2 टेबलस्पून टोमॅटो सॉस, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल तिखट. हे फक्त कलरसाठी टाकायचं आहे आपल्याला. ऑलरेडी आपण हिरवी मिरची टाकली आहे त्याच्यामुळे तिखटपणा येतोच. अर्धा चम्मच चाट मसाला. हे सर्व मिक्स करून घेऊ. आणि ह्या एवढ्या मसाल्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. मीठ तसं आपण आधी वापरलेलं आहे, पण ह्या मसाल्यासाठी थोडंसं मीठ. हे तळलेले कॉर्न याच्यामध्ये टाकून द्यायचे. खूप छान क्रिस्पी तळला गेले मस्त. बघू शकाल आपल्याला आवाज सुद्धा येत असेल हलवताना याला. थोडीशी कोथिंबीर आणि या सर्वाची टेस्ट बॅलन्स करायसाठी टाकायचं आहे आपल्याला थोडासा लिंबाचा रस. हे स्वीटकॉर्न इतके छान बनतात, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला असेच स्वीटकॉर्न मिळतात. तयार झाले आपले कुरकुरे स्वीटकॉर्न. हे आता गरम गरमच सर्व करायचे.
तर आपण सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.